नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे कुरमुऱ्यांची भेळ बनवली आहे. गेले आठ दिवस झालेत नाशिकचे kurmure आणून ठेवले होते. भेळ बनवेन बनवेन म्हणता राहून गेलं होतं, पण आज बनवली आणि तीही अतिशय सुंदर झाली आहे, अगदी पाणीपुरीच्या चवीची, झटपट आणि घरातल्या साहित्यामध्ये. आधी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि वाटीभर पुदिना स्वच्छ धुवून एका कपड्यावर सुकायला ठेवला. थोडी कोथिंबीर घेतली, तीही धुवून त्याचं पाणी निथळून टाकलं आणि तीही कपड्यावर ठेवली. मग नंतर दोन इंच आलं घेतलं, त्याची साल काढली आणि नंतर तेही तुकडे करून घेतले. एका मिक्सरच्या जारमध्ये मिरच्या आणि आलं घातलेत. आधी मी kurmure काढून घेते. kurmure अगदी स्वच्छ आणि चांगले चुरचुरीत राहिले आहेत. मला वाटलं आठ दिवस झालेत आणून नरम पडले असतील, तर नाही, पण खूप छान चुरचुरीत आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर आणि पुदिना घातला आणि मिक्सरला लावून घेतला. आता या चटणीमध्येच एक दीड चमचा ही भाजकी डाळ म्हणजे डाळवे घालूया. दीड चमचा जिरं घातलं, दोन टेबलस्पून साखर घातली, चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर एक टीस्पून सिट्रिक ॲसिड घातलं. साखर आणि सिट्रिक ॲसिडमुळे आंबट गोड छान चव येते. त्यातच आता मुठभर kurmure घातलेत आणि ही वाटून घ्यायचे आहेत. kurmure अगदी कुरकुरीत आहेतच, पण तरीसुद्धा एकदा एक मिनिटासाठी मायक्रोवेव्हमध्ये लावून काढलेत, त्यामुळे आणखीनच चुरचुरीत झालेत. आता ही चटणी एका बोलमध्ये काढून घेऊया. जराही पाणी न घालता ही चटणी वाटून घेतली. आता गॅसवर एक भांडं ठेवलं, त्यामध्ये तेल तापत ठेवलं. तेल तापल्यानंतर शेंगदाणे घातले. हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजले गेले, मग त्यामध्ये दोन चमचे डाळवे घातलेत आणि कढीपत्त्याची पानं घातली. आता ही कढीपत्त्याची पानं चांगली कुरकुरीत करून घेतली. मग ही डाळ, शेंगदाणे आणि कढीपत्ता काढून घेतला. आता ह्याच तेलामध्ये थोडं जिरं घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि ही जी आपण चटणी वाटून ठेवली होती ना ती घातली आणि ती चटणी चांगली परतली, अगदी त्यातलं पाणी कमी होईपर्यंत, म्हणजे थोडी सुकी झाली तोपर्यंत अगदी चांगली परतून घेतली.
ओव्हनमध्ये एक मिनिटासाठी kurmure भाजून घेतले होते, नंतर ते चाळून घेतलेत, निवडून घेतलेत. आता ते एका भांड्यामध्ये काढले. आता भेळ करायला घेऊया. त्यामध्ये वाटीभर फरसाण घातलं, हे जे तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता ते घातलेत आणि वरून आपण हे आलू भुजियाची शेव असते ना ती घातली आहे. आता ही चटणी घालून ह्या कुरमुऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. सगळ्या कुरमुऱ्यांना ही चटणी लागायला हवी, पण हे चमच्याने काही शक्य नाही आहे, म्हणून मग मी आता हातानेच करणार आहे. या चटणीमध्ये पुदिना, आलं आणि जिरं, कोथिंबीर असल्यामुळे याचा खूप छान सुगंध येतो आहे. जसं आपण पाणीपुरीला जे पाणी करतो ना त्याचा सुगंध येतो तसाच येतो आहे. आपण कुठलेही एक्स्ट्रा मसाले घातले नाही आहेत, तरीही ही भेळ खूप छान होते. आता यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे, ते मी वरून घालणार आहे. त्यात थोडंसं काळं मीठ घालायचं आणि लिंबू वगैरे पिळायचीही गरज नाही आहे, आपण सिट्रिक ॲसिड घातलेलं आहे. तर ही भेळ अतिशय सुंदर झाली आहे, अगदी छान चटपटीत झाली आहे. अगदी भेळवाल्याच्या ओल्या भेळपेक्षाही सुंदर चवीची भेळ तयार आहे. वरून थोडंसं फरसाण, शेव वगैरे घातलं आहे आणि खायला घेताना यामध्ये कांदा बारीक चिरून घालायचा आणि कोथिंबीर घालायची आणि जर असल्यास कैरीसुद्धा किसून घाला, अतिशय सुंदर लागते. आणि आता रेसिपी कशी वाटली असं मी विचारणार नाही, कारण तुम्हालाही आवडणारच.